कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
अमली पदार्थांच्या गैरवापरावर ‘डॉन'ची नजर असणार आहे. पर्यावरण नुकसानीला धर्म परवानगी देत नाही, असं निवृत्त न्यायाधीश अभय ओक यांचं मत आहे. गिरणी कामगार संघटनांमध्ये मतभेद आहेत. इराणमध्ये दहशत निर्माण करणारी जैश अल अदल संघटना किती धोकादायक आहे? भारताची कोल्हापुरी स्टाईल पाहायला युकेमध्ये मिळणार आहे. आशिया कप 2025चं संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालंय. फराह खान यांनी दीपिकाला टोमणा मारलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 27 जुलै, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वाढत्या अंमली पदार्थांच्या तस्करीची. अंमली पदार्थांच्या गैरवापरावर प्रतिबंध घालण्यासाठी ठाणे जिल्ह्यात महत्त्वाची समिती गठीत करण्यात आली आहे. डॉन नावाच्या या समितीमध्ये 15 न्यायाधीश आणि जिल्ह्यातील प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशाखाली ही समिती काम करणार आहे. ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदाच एखाद्या कामासाठी न्यायाधीशांचा मोठा सहभाग असलेली समिती गठीत करण्यात आली आहे. यामुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांची खोलवर रुतलेली पाळेमुळे उखडण्याची शक्यता वर्तवली जाते. समितीमधील न्यायाधीशांच्या सहभागामुळे तपास यंत्रणा अधिक सतर्क राहणार असल्याचं सांगण्यात आलं. अंमली पदार्थांची मोठी साखळी कार्यरत असल्याने महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थ्यांपर्यंत हे पदार्थ पोहोचण्याचा धोका आहे. ही साखळी करण्यासाठी ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांनी ठाणे, पालघर जिल्ह्यातील 15 न्यायाधीश, पोलीस अधिकारी, नामवंत वकील एकवटलेत. त्यांचा सहभाग असलेली drug awareness and wellness navigation for a drug free India अर्थात डॉन 2025 नामक समितीची स्थापना केली आहे. ही समिती ठाणे आणि पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थांचा गैरवापर नष्ट करणे तसंच यासंबंधित जागरूकता निर्माण कामी विशेष मोहिमा पार पाडणार आहे. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि व्यसनमुक्तीच्या उपायांबद्दल जागरूकता निर्माण करणे, कायदेशीर मदत, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी मदत करणे, प्रभावित व्यक्तींना उपलब्ध कायदेशीर उपाय समजून घेण्यास मदत करणे हे याचे हेतू आहेत. 2015 पूर्वीच्या योजनेत बदल करून ती अधिक प्रभावी बनवली आहे. या योजनेत कायदेशीर सेवा प्राधिकरणे महत्त्वाची भूमिका बजावतायत. हे अभियान अंमली पदार्थांची मागणी कमी करण्याच्या उपायांवर लक्ष केंद्रित करते. जिल्हा आणि तालुका स्तरावर युनिट स्थापन करून न्याय मिळवण्यासाठी पीडितांसाठी सर्वसमावेशक दृष्टिकोन स्वीकारला आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांच्या एका वक्तव्याची. आपण धार्मिक व्यक्ती नाही, परंतु कोणताही धर्म पर्यावरणाच्या नुकसान करण्याची परवानगी देत नाही, असं स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांनी एका कार्यक्रमादरम्यान नुकतंच व्यक्त केलं. मुंबई उच्च न्यायालयात इंटरॅक्टिव्ह लॉयर्स असोसिएशन फॉर वुमनने आयोजित पर्यावरणीय न्याय या विषयावरील चर्चासत्रात ते बोलत होते. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या 6 फुटांवरील मूर्तीचं विसर्जन हे नैसर्गिक जलाशयात होणार असल्याचा निकाल नुकताच उच्च न्यायालयाने दिला. त्याविरोधात अनेक पर्यावरण प्रेमींनी नाराजी व्यक्त केली. त्या पार्श्वभूमीवर नद्या आणि समुद्रकिनारे प्रदूषित करणे हे धार्मिक स्वातंत्र्य म्हणून न्याय्य ठरू शकते का, असा प्रश्न न्यायमूर्ती ओक यांना विचारण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. आपण समुद्र आणि नद्यांसारख्या नैसर्गिक जलस्रोतांचा वापर गणपती विसर्जन, छठ पूजा, नवरात्री विसर्जनासाठी करतो. त्यावेळी आपण त्यांचं नुकसान करत नाही का? मी एका विशिष्ट धर्माचा उल्लेख करत नाही. कोणता धर्म निसर्गाचं नुकसान करण्याला समर्थन देत नाही, असंही त्यांनी अधोरेखित केलं. प्रत्येकाला प्रदूषणमुक्त वातावरणात जगण्याचा मूलभूत अधिकार आहे. देशातील शहरांमध्ये घनकचरा व्यवस्थापन कोलमडल्याची टीकाही न्यायमूर्ती ओक यांनी केली. एप्रिल 2024 पर्यंत पर्यावरणीय नियमावलीचं उल्लंघन केल्यास तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद होती, परंतु अलीकडे कायद्यात सुधारणा करून तुरुंगवासाऐवजी आर्थिक दंडाची तरतूद करण्यात आली. त्यामुळे एका प्रभावी कायद्याची धार बोथट झाल्याचं मतही न्यायमूर्ती ओक यांनी व्यक्त केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गिरणी कामगारांची. सह्याद्री येथील बैठकीत शेलू वांगणी येथील घराचा आग्रह धरणारे संघर्ष समितीचे प्रवीण घाग मुंबईच्या बोरिवलीमधील खटाव मिल कामगारांच्या घराच्या प्रश्नावर कसे काय बोलू शकतात, असा सवाल राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांनी केलाय. बोरिवली येथील खटाव मिल कामगारांची राष्ट्रीय मिल मजूर संघाच्या मनोहर फाळके सभागृहात 2च दिवसांपूर्वी बैठक पार पडली. या बैठकीत बोरिवली खटाव मिलची एकूण 43 एकर जमीन असून त्यापैकी 58 DC rule प्रमाणे 1/3 जमीन म्हणजे 13 एकर जमीन कामगारांना घर बांधणीसाठी मिळाली पाहिजे, असा आग्रह कामगारांनी धरला. हा प्रश्न परस्पर सामंजस्याने सोडवण्याचे आश्वासन सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांनी दिले. असे असताना संघर्ष समितीचे प्रवीण घाग खटाव मिल कामगारांचा बुद्धिभेद का करीत आहेत, असा सवाल मोहिते यांनी उपस्थित केलाय. गिरणी कामगार घरांचा प्रश्न गिरणी कामगार संयुक्त लढा समितीचे प्रमुख म्हणून आमदार सचिन अहिर सोडवतायत. एवढंच नव्हे तर विधान परिषदेत खटाव मिलची 10,269 चौरस मीटर जमीन देण्याचं घोषित करण्यात आलंय. वास्तविक अधिक जमीन खटाव मिलच्या कामगारांना मिळाली पाहिजे, असा आग्रह सचिन अहिर यांनी धरला होता.
घराचा प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न सुरू असताना संघर्ष समितीचे प्रवीण घाग आणि अन्य पुढारी या प्रश्नी ढवळाढवळ का करीत आहेत, असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जैश अल अदल संघटनेची. काही दिवसांच्या शांततेनंतर इराण पुन्हा एकदा स्फोटांनी दुमदुमलाय. इराणमधील झाहेदानमध्ये एक धोकादायक दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्याची जबाबदारी जैश अल अदल नावाच्या दहशतवादी संघटनेने घेतली आहे. ही एक कट्टर सुन्नी अतिरेकी संघटना आहे. भूतकाळात अनेक हल्ल्यांमध्ये सहभागी आहे. या संघटनेचे उद्दिष्ट सिस्तान आणि बलुचिस्तानला इराणपासून मुक्त करणे आहे. जैश अल अदलची स्थापना 2012मध्ये जुंदल्लाह नावाच्या आणखी एका सुन्नी अतिरेकी गटाच्या सदस्यांनी केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारताची कोल्हापुरी स्टाईलची. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे ब्रिटिश समकक्ष केअर स्टार्मर यांच्यात झालेल्या मुक्त व्यापार करारावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या भारताच्या प्रवासाला गती देण्यासाठी गेम चेंजर म्हणून संबोधलं. तसंच भारताच्या स्थानिक ते जागतिक आणि स्वावलंबी भारतासाठी हा एक मैलाचा दगड असल्याचं म्हटलं. FTA कामगार केंद्रित क्षेत्रांसाठी आणि कोल्हापुरी चप्पल सारख्या GI उत्पादनांसाठी देखील फायदेशीर ठरेल, जे अलीकडेच वादाच्या केंद्रस्थानी होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आणि चर्चेनंतर आशिया कप 2025चं संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालंय. आशियाई क्रिकेट परिषदेने 8 संघांच्या या स्पर्धेचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर केलं. ही स्पर्धा 9 सप्टेंबरपासून सुरू होईल. अंतिम सामना 28 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. ही संपूर्ण स्पर्धा BCCIच्या यजमानपदाखाली संयुक्त अरब अमिरातीमध्ये होणार आहे. यात अंतिम सामन्यासह एकूण 18 सामने खेळवले जातील. या स्पर्धेची सुरुवात 9 सप्टेंबर रोजी अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यातील सामन्याने होईल. टीम इंडियाची मोहीम 10 सप्टेंबर रोजी सुरू होईल. ग्रुप स्टेजमधील टीम इंडियाचा पहिला सामना UAE विरुद्ध असेल. त्यानंतर पुढच्या सामन्यात टीम इंडियाचा सामना पाकिस्तानशी होईल. हा सामना 14 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. भारतीय संघ ग्रुप स्टेजमधील शेवटचा सामना 19 सप्टेंबर रोजी ओमान विरुद्ध खेळेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे फराह खान यांची. ब्लॉकबस्टर चित्रपटांचं दिग्दर्शन करणाऱ्या फराह खान या बॉलिवूडमधील अत्यंत तगड्या दिग्दर्शिका मानल्या जातात. फराह यांनी अलीकडेच त्यांच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये अभिनेत्री राधिका मदनच्या घरी भेट दिली. यावेळी दोघींच्या गप्पांमध्ये शिफ्टचे तास हा विषय चर्चेत आला. याच चर्चेत फराह यांनी एक वाक्य उच्चारलं, ज्यामुळे दीपिका पदुकोणच्या 8 तासांच्या शिफ्ट मागणीवर अप्रत्यक्षपणे टोमणा मारल्याचं बोललं जातंय. या ब्लॉगमध्ये राधिकाने तिच्या सुरुवातीच्या करिअरचा अनुभव सांगताना 56 तास सलग शिफ्ट केल्याचं उघड केलं. यावर फराह यांनी आश्चर्य व्यक्त करत विचारलं, 8 तासांची शिफ्ट असं काही होतं का?
त्यावर स्वतःहूनच म्हणाल्या, असं तापल्यावरच सोनं तयार होतं. हे वाक्य दीपिकाच्या मागील वादावरूनच असल्याचा अंदाज बांधला जातोय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.